Food and पाटील गोरेगावकर यांच्या हस्ते पूरग्रस्त कुटुंबांना अन्नधान्य व किराणा मालाचे किट वाटप हिंगोली जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे नदी ओढ्या नाल्यांना पूर आला महापुराच्या काठावरील शहरी भागातील नागरिकांच्या घरात पाणी घुसले काही गावांना तर पाण्याने वेडा घातला होता शिवार शहरातील झमझम कॉलनी आझम कॉलनी बावनखोली या कॉलनीतील घरात पाणी घुसल्याने घरातील सर्व अन्नधान्य पाण्यात वाहून गेले झालेल्या पावसामुळे काही कुटुंब स्वतःच्या घरातून इतर ठिकाणी आसरा घेऊन राहू लागले पूरबाधित कुटुंबांना भाऊराव पाटील गोरेगावकर यांच्या वतीनं अन्नधान्य व किराणा मालाची किट झमझम कॉलनी आझम कॉलनी बावनखोली काजा कॉलनी भारतनगर रशीद कॉलनी या ठिकाणी मदत म्हणून अन्नधान्य किट वाटप करण्यात आले यावेळी हिंगोली विधानसभाचे माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर युवा नेते रणजित पाटील गोरेगावकर भास्कर बेंगाळ शेख नईमलाल साद अहमद अबेद अली जहागीरदार भाई नोमान शेख नईम शमीम पठाण अशोक चव्हाण नामदेवराव पवार अक्षय डाखोरे अरुण पाटील मदन शेळके गजानन पाटील शेख इस्माईल शेख आवेस आदी कार्यकर्त्यांनी प्रत्यक्ष कॉलनीत जाऊन बाधित कुटुंबियांना अन्नधान्य व किराणामालाची किट कुटुंबाच्या उपस्थितीत वाटप करण्यात आली या उपक्रमाची हिंगोली जिल्ह्यात मोठी चर्चा होत असून भाऊराव पाटील गोरेगावकर हे समाजकार्य करण्यासाठी नेहमीच अग्रेसर असतात कोणत्याही संकटात भाऊराव पाटील गोरेगावकर नागरिकांसाठी संकटसमयी मदत करण्यास तत्पर असतात त्यांचे लोकापयोगी सामाजिक विविध उपक्रम मागील चाळीस वर्षापासून चालू आहेत आम्ही सर्व कार्यकर्ते या ठिकाणी दोन दिवसाखाली बसलो मग सातभाई असतील नीम भाई असतील आबेदभाई असतील आमचे रहमानभाई असतील या सर्वांना दो, त्या ठिकाणी बोलून घेतलं आणि विचारलं की ज्याप्रमाणे आपण आमदार असताना दोन दोन हजार सहामध्ये अतिवृष्टी झाली होती त्याप्रमाणे शासनाचं अन्य धान्य आलं का नाही हे म्हणजे या सगळ्यांनी सांगितलं अन्य धान्य आलं नाही लोकांना कामावर जात आहे ना मजुरीलासुद्धा कोणाला जात आहे ना स्वतःचे घरं पाणी साफ करता करता नाके नऊ यायला लागले मग आम्ही ठरवलं त्या ठिकाणी या ठिकाणी शासनाचं नाही तर नाही आपण काँग्रेसतर्फे या ठिकाणी अन्य धान्य वाटप करू आणि मग गहू तांदूळ त्या दाळ त्याबरोबर म मसाला तिखट मीठ या सर्व वस्तू तेल सगळ्या वस्तू ज्या दोन तीन दिवस या घराला पुरतील असे आम्ही देण्याचं काम या ठिकाणी नुकसान व्हायला हो वापर लिफ्ट से काम नहीं जाएंगे इसके अलावा आप शासन की तरफ से क्या मदद करना चाहेंगे तो, तो, तो कलेक्टर से मैं उस दिन ही बात करने वाला हूँ कलेक्टर क्या क्या कलेक्टर को भी बा, बात करके बोलने वाला हूँ कि नगर में पानी घुसने वाला है चाहे वो कुछ पुल की आपकी समस्या है जाना आना है यहाँ पे लोगों को जाना नहीं आ रहा इस बारे में भी कलेक्टर से बात हुई वाली है इतना ही नहीं हम कार्य हमारा सात भाई हो गए ये हो गए सबको बोल के यहाँ का काम भी हमने चालू कर दिए मोबाइल मोबाईल व टी वी रिपेरी मोबाइल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचशा सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चौवेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर